नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी santosh gandhile, santosh gandhile या युट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण पार्ट ऑफ स्पीच मधलाच एक राहून गेलेला भाग, जो की मुद्दामून मागे ठेवला होता, जो की अतिशय महत्वाचा आहे. पाचवीपासून दहावीपर्यंत तुम्हाला ग्रॅमॅटिकली व्यवस्थित वाक्य लिहिण्यासाठी किंवा बोलण्यासाठी याचा उपयोग होत असतो. त्यालाच आपण प्रिपोजिशन असं म्हणतो, मराठीमध्ये त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. तर प्रिपोजिशन म्हणजे काय हे जर थोडक्यात जर सांगायचं असेल तर नाम किंवा सर्वनाम याच्या अगोदर वापरल्या जाणाऱ्या मात्र त्याचा वाक्यातील इतर शब्दाशी संबंध असणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय किंवा प्रिपोजिशन असं म्हणत असतात. आता जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर प्रिपोजिशन हे अक्षरानं खूप लहान असलेले असतात, परंतु हे जर वाक्यामध्ये जर व्यवस्थित ठिकाणी जर नाही वापरले तर वाक्याचा त्या ठिकाणी अनर्थ सुद्धा होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. I sit chair. I sit chair म्हणजे मी खुर्ची बसतो. मी खुर्ची बसतो म्हणजे याचा अर्थ काय व्हायला, मी खुर्चीवर बसतो का खुर्ची माझ्यावर बसते, काही एक मेळ लागेना. परंतु त्या ठिकाणी जर I sit on chair एक छोटंसं प्रिपोजिशन ऑन जर आपण त्या ठिकाणी जर टाकलं तर मात्र पूर्ण अर्थ वाक्य पूर्ण होत असतं. अगदी तशाच पद्धतीनं प्रिपोजिशन आहेत. प्रिपोजिशनचे आपण काय केलेले तर ग्रुप केलेले. एक एक प्रिपोजिशन व्यवस्थितपणे जर तुम्हाला जर सांगत गेलो तर कन्फ्युजन होऊन जाईल. त्याच्यामुळं आपण एकाच अर्थाचे दोन दोन चार चार जे काही प्रिपोजिशन आहेत ते जर एकत्रितपणे तुलनात्मक दृष्टिकोनातून जर शिकले तर प्रिपोजिशन नावाची कन्सेप्ट क्लिअर होण्याला तुम्हाला मदत होईल. तर चला, वर नावाचं प्रिपोजिशन जे जवळपास या सगळ्यांचा अर्थ वर होतो, परंतु वर असताना सुद्धा कसे वेगवेगळे अर्थ होत असतात हे आता लगेच तुमच्या लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल ऑन आहे, अपॉन आहे, अप आहे, ओव्हर आणि अबोव आहे, नियर अबाउट. या सगळ्यांचा जर पाचीचा जर विचार केला तर या सगळ्यांचा अर्थ वर होतो. परंतु वर जरी झाला तर प्रत्येकाचा कशा पद्धतीने वर होतो बघा. आता ऑन, ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपण ऑन नावाचं प्रिपोजिशन वापरतो त्यावेळेस लक्षात ठेवा की एखादी गोष्टी कुठल्या तरी गोष्टीच्या वर आहे पण स्पर्श करू नये. आता लगेच उदाहरणाच्या साहाय्याने लक्षात येईल. The book is on the table. पुस्तक आहे पण कशावर आहे? टेबलावर आहे. म्हणजे टेबलावरती टेकलेले, टेबलाला त्याचा स्पर्श झालेला आहे. एखाद्या गोष्टीचा स्पर्श करून जर एखादी गोष्ट वर असेल तर आणि तरच अशा वेळेस आपण काय वापरायचं? ऑन वापरायचं. मात्र दुसरं जे प्रिपोजिशन आहे त्याला अपॉन. अपॉनचा अर्थ वर आहे पण हालचाल करून ज्यावेळेस वर असतं त्यावेळेस आपल्याला काय वापरायचं असतं या ठिकाणी? अपॉन वापरायचं असतं. For example, the cat jumps upon the table. आता मांजर सुद्धा टेबलावरच आहे पण ती डायरेक्ट गेली का? हालचाल करून गेली. आता पुस्तक हे निर्जीव असल्यामुळं स्थिरपणे एकदा ठेवलं की स्पर्श करून त्याच्यावर राहते. मात्र मांजर ही सजीव वस्तू असल्याने ज्यावेळेस ती जम्प करून वर जाते किंवा एखादी निर्जीव वस्तू सुद्धा कोणाकडून तरी फेकल्या जाते आणि त्यावेळेस ती स्पर्श करून, सॉरी, हालचाल करून ज्यावेळेस वर जाते त्यावेळेस तिथं काय वापरायचं आपल्याला? अपॉन वापरायचं. तिसरं प्रिपोजिशन आहे अप. अप म्हणजे वर, म्हणजे वर असलेली स्थिती जर आपल्याला सांगायची असेल, म्हणजे आपल्यापेक्षा उंचावरती एखादी गोष्ट आहे असं ज्यावेळेस आपल्याला सांगायचं असतं, मग ते स्थिर असो अस्थिर असो काही घेणं नाही. For example, the monkey is up the tree. माकड हे झाडावर आहे. आपल्यापेक्षा वर एखादी कुठली तरी गोष्ट आहे झाड नावाची आणि त्याच्यावर कुठला तरी प्राणी बसलेला आहे, वानर बसलेले. अशा वेळेस आपण काय वापरायचे त्या ठिकाणी? अप वापरायचे. त्याच्यानंतर ओव्हर.
आणि अबोव या दोन्हीचा अर्थ एकच होतो जवळपास. ओव्हर म्हणजे सुद्धा स्पर्श न करता वर आणि अबोव सुद्धा स्पर्श न करता वर. परंतु एका लिमिटमध्ये जर एखादी गोष्ट जर वर असेल तर अशा वेळेस आपल्याला काय वापरायचे? अबोव वापरायचे. मात्र लिमिटपेक्षा जर जास्त वर जर असेल असं जर सांगायचं असेल तर अशा वेळेस काय वापरायचे? ओव्हर. आता दोन उदाहरणाच्या सहाय्याने लगेच लक्षात येईल तुम्हाला. The sky is over our head. आकाश हे आपल्या डोक्यावर आहे, पण अनलिमिटेड, किती लिमिटवर आहे आपल्याला माहित नाही, त्यामुळे त्या ठिकाणी आपण काय वापरलं? ओव्हर वापरलं. मात्र अबोव इथं सुद्धा the fan is above our head, म्हणजे इथं फॅन सुद्धा आपल्या वर आहे, स्पर्श न करता वर आहे, कुठल्याही गोष्टीला त्यांना स्पर्श केला नाही. मात्र हे आकाश जे ते अतिशय वर आहे आणि हा जो फॅन आहे तो एका लिमिटेड मध्ये कुठेतरी कशाला तरी टांगलेला आहे, आपल्याला या ठिकाणी दिशेवरून स्पष्ट होतं, म्हणून या ठिकाणी आपण तशा पद्धतीचा वापर करत असतो. तर हे सगळे प्रिपोजिशन जे आहेत वर या अर्थाने वापरले जातात. याच्या व्यतिरिक्त सुद्धा याचे काही उपयोग आहेत, जसं की ऑनच्या बाबतीत जर सांगायचं झालं, एखाद्याच्या बाजूला असं ज्यावेळेस आपल्याला सांगायचं असतं त्यावेळेस सुद्धा ऑन वापरतो. जसं की he sit on Saturday near me, म्हणजे एखाद्या रविवारी तो माझ्या बाजूला बसलाय, म्हणजे बाजूला सांगता येते, तारीख सुद्धा सांगता येते, किंवा एखाद्यावर डिपेंड आहे असं ज्यावेळेस सांगायचंय त्यावेळेस सुद्धा आपण ऑनचा वापर करत असतो. पण तुलनात्मक दृष्ट्या वर या दृष्टिकोनातून जर बघितलं तर वरचे एवढे अर्थ त्या ठिकाणी होत असतात. आता आपण दुसरं प्रिपोजिशन इन या अर्थाचे बघूया.